गणेश डमरे, मी दिंडोरीची आहे. माझा तालुका भूम आहे आणि जिल्हा धाराशिव आहे. तर मी इथले एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील आहे. मी साहेबांबद्दल एकच सांगू इच्छिते की साहेब हे महिलांना बाहेर कसं येतील आणि विकास कसा होईल हे जे एक मोठं उदाहरण आहे. तर यांचा रस्ता हे एवढंच काम आहे. आमच्या गावात रस्ते दिले, जिल्हा परिषदचं काम केलं.
बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
मावशी, नाव काय तुमचं सांगा मला.
माझं पार्वती शिवार साखरे.
गाव?
राहणार हंडोग्री, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. मी आपले ही हंडोग्री गावासाठी आपल्याला विकासासाठी आपल्याला तानाजी सावंत हीच आपल्याला नेता निवडून आला पाहिजे. आणि आपल्याला तानाजी सावंतचं आपलं चिन्ह आहे धनुष्यबाण. ह्या येईल त्या 20 तारखेला आपल्याला धनुष्यबाणालाच हे करून मतदान करून त्यांना निवडून आणायचे आणि आपल्या गावाचा विकास करण्यासाठी. आता ही लोक जी अशी पोरं सोरं फिरून राहतात त्यांना नोकऱ्या असावा, त्या पुन्हा शेतीच्या मालाला भाव असावा, ह्याच्यासाठी फक्त महिलांनी बी. आणि आता महिलेसाठी आपल्याला बचत गटाला त्यांनी 15,000 दिले, त्या 15,000चं सुद्धा आपण आपल्या लक्षात घ्यावं लागणार आहे. आपण का होईना बहीण योजनेचा लाभ घेतला आहे, गटाला 15,000 दिले, मग आपण जे जी खाल्ली पोळी त्याचीच वाजवावं लागन टाळी. ही असा सगळाच विकास बहुविकासासाठीच आपल्याला ही जी बहु मानलेला आहे त्या भावालाच आपल्याला प्रचंड मताने 20 तारखेला निवडून आणायचे. आणि आपल्या कुठल्याही योजना त्यांनी अंमलात घेतल्याच पाहिजे आणि घेतेल बी. असा नेता आपल्याला कुठंही हुडकीला तरी सापडणार नाही. ह्याच्यासाठी आपण सगळ्या महिला बहिणींना आपण त्यांच्यासाठी आपला जीव तोडून आपण मतदान त्यांनाच करायचं. आणि आपण जरी आपलं मालक म्हणलं मतदान आपण ह्याला करा त्याला करा, पण आपली जी मनात भावना आहे त्याचे तेच फुलीवर आपण बटन दाबायचं आणि त्यांना निवडून आणायचं.
आता मला सांगा, आधीच्या कुठल्या नेत्यानं तुमचं काय काम केलं नाही का?
काहीच काम केलेलं नाही. आमच्या गावाचा विकास म्हणजे आता तानाजी सावंतच ही निवडून आल्यावर करतेल आणि केलंय बी त्यांनी. आणि जी पोरं अशी फिरून बाहेर जी आता नोकऱ्या नाहीत काही नाही, ती मुलं अशी फिरतात, त्यांना नोकऱ्या द्यावा त्या, ह्यासाठी फक्त माझं म्हणणं आहे.
तुमचं नाव काय?
शुभांगी संदीप वारे.
गाव?
हिवरा, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
काय वाटतं आता निवडणूक लागली?
काही सावंत साहेबालाच निवडून द्यायचे.
कशामुळं पण?
कारण त्यांनी भरपूर गावांचा विकास केला आहे. आमच्या भूम तालुक्यात तर त्यांनी भरपूर असे विकास केलेला आहे. साखर वाटलेली आहे, वस्तीवरच्या लेकरांना सायकली दिलेल्या आहेत, गावोगावी रोड रस्ते केलेले आहेत.
आणखीन काय आता निवडणूक?
डिजिटल बोर्ड वाटलेले आहेत शाळेला. म्हणजे प्रत्येक महिलेला असेल बहीण लाडकीचे पैसे पडते, तर वयस्कर महिलांना पगारी चालू येतात. ST महामंडळातून वयस्कर महिलांना तिकीटं कमी इथं. असे भरपूर काही पण त्यांनी योजना केल्या, सांगावे तितक्या कमीच इथं. पण आता कसं दोन चार ज्या ही येते ती सांगते, सांगायला एवढं ईळ पुरणार नाही त्यांच्यासाठी काय पण सांगण्यासाठी.
तुमचं नाव काय सांगा?
माझं नाव मीनाक्षी अविनाश डमरे. मी दिंडोरीची आहे.
गाव?
माझा तालुका भूम आहे आणि जिल्हा धाराशिव आहे. तर मी इथले एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील आहे. मी साहेबांबद्दल एकच सांगू इच्छिते की साहेब हे महिलांना बाहेर कसं येतील आणि विकास कसा होईल ह्याचं एक मोठं उदाहरण आहे. तर ह्याच्या अगोदर बी भरपूर आमदार खासदार झाले, पण आजपर्यंत महिलांना कधीच बाहेर येऊ दिलेलं नाही. एक साहेब आल्यापासून आम्ही क्रांती उद्योग समूहामध्ये प्रथम बाहेर आलो. आम्ही सोलापूरला जाऊन तिथून महिलांच्या हाताला रोजगार दिला साहेबांनी. ते रोजगार झाला, परत आम्हाला योजना आणून दिले, लाडकी बहीण असो किंवा बाकीची लाडकी लेक असली का तरी ह्या योजना साहेबांनीच आणलेल्या आहेत. एक महिलाचा सन्मान करणारं शासन म्हणून आम्ही साहेबांकडे बघतो. शिंदे साहेब हे आमच्या सर्वांचा आणि साहेब तानाजीराव साहेब हे आमच्यासाठी देव माणूस आहेत. कारण महिलांना बाहेर येऊ देणं आणि सन्मान देणं हे फक्त देवच करत होते. कारण हे बाकीचे राक्षस तर करू शकत नाही सन्मान देण्याचं काम, ते फक्त साहेबांनी आणि तानाजीराव साहेबांनी आणि शिंदे साहेबांनीच केलेलं आहे. त्यामुळे आमच्या भूम परांडा वाशी मतदारसंघात पूर्ण बहिणींचा लाडक्या भावासाठी प्रतिसाद आहे आणि आम्ही प्रचंड बहुमताने साहेबांना विजयी करणार आहेत.
बरं, आता तुमचे दुसऱ्या कुठल्या भावाने काय कामं नाही ते केली मग?
आमच्या भावांनी एकच काम केलंय, ते मी खूप मोठ्या मनाने सांगते. त्यांना फक्त शेतकऱ्याकडून लाच घेण्याचं काम केलेलं आहे. माझ्या एक गावातलं वैयक्तिक उदाहरण देते. आमच्या गावात 21 कोटी मंजूर झाले राहुल भाई असताना, त्यातले फक्त 3 कोट्याचे बिलं निघले. बाकीच्यांना फक्त बजेट नव्हतं. बाकीच्यांना का बजेट नव्हतं, 3ला होतं म्हणल्यानंतर तर ते आमचे साहेबांनी जनता दरबार घेतला, त्यातले 21 बिलं साहेबांनी एक 15 दिवसाच्या आतमध्ये काढून दिले. त्यामुळे आमच्या गावातले एक पुरुष मंडळी असो किंवा महिला मंडळी असो, संपूर्ण समाज हा त्यांना प्रतिसाद देत आहे. कारण विजयाचं नाव म्हणजे डॉक्टर तानाजीराव साहेब, हेच आमच्या गावात वातावरण आहे.
बरं, आता तुमच्या आणखी काय अपेक्षा आहे की बाबा हे व्हायला पाहिजे काम, असं काय काम राहिले का तुमचं कुठलं?
आमच्या गावातील काम महिला आमच्या गावात फक्त एकच काम आहे, ते म्हणजे एक गावातला दिंडोरी ते हिवऱ्यापर्यंतचा रस्ता, हे एवढंच काम आहे.
हां, साहेबांनी हे काम करायला पाहिजे. रस्ता.
आमच्या गावात रस्ते दिले, जिल्हा परिषदचं काम केलं. आणि एक सांगते, राहुल भाईंना आम्हाला मशानभूमी दिली ती गावाला, त्याचं बिलच काढलं नाही, अर्धवटच बांधकाम होतं. ते आमच्या साहेबांनी आल्या आल्या बिल काढून दिलं आणि ते मशानभूमी पूर्ण झाले. मृत लोकांनाही सन्मान फक्त साहेबांनीच दिलेला आहे आमच्या गावात. हो. हा.
तुमचं नाव काय सांगा?
शोभा नरहरी गपाट, राहणार दिंडोरी, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद.
माझं एक मत आहे की साहेबांनी भरपूर भूम तालुक्यातली 3 तालुक्यातली कामं केली, त्याच्याबद्दल आभार मानले. आणि जी काय तरुण पिढी आहे त्यांना फुल नाही फुलाची पाकळी काम मिळावं आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव द्यावा, एवढं बोलून मी माझे 4 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मावशी नाही का, तुमचं काय नाव सांगा?
ज्योती धनंजय बाराते.
गाव?
गाव भूम आहे माझं.
काय वाटतं आता निवडणूक लागली, तिथं महिला तर माहिती विकास केला, तुम्हाला काय वाटतं?
विकास फक्त तानाजीराव सावंत साहेब आणि त्यांनीच करू जाणं, बाकीचे विरोधक तर कधी काही करणार नाहीत, पहिले केलं नाही, इथून पुढेही नाही, त्यांची गॅरंटी देऊन आम्ही सांगतो.
हां. हं, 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 हं,
कारण आम्ही ह्याच्या सावंत साहेबांनी महिलांसाठी रोजगार निर्मिती केली, त्यांनी रस्ते, त्यांची किती अनेक कामं आहेत, त्या कामांचा विकास फक्त कागदावर म्हणते ते, पण ह्यांनी स्वतः डोळे उघडावं, नीट बघावं काय आहे ते त्यांना कळल, समजल आणि त्यांनी तो समजून घ्यावा.
हं, हं. बर. हं, हं, हं. आता मुख्यमंत्री म्हणतात आणखी पैसे वाढवतोय, लाडकी बहीण 2100 करतो, त्याबद्दल काय वाटतं?
हा मग हो, ते तसं म्हणले की ह्यांच्या पोटात दुखते.
हां. बर.
ह्यांनी इकडचं काय विकासाचे कामं जनतेबद्दल काय बोललं की ह्यांना ते वाईट वाटतं, ह्यांना ते नको वाटते की बाबा हे असं महिलांचं सक्षमीकरण फक्त ह्या सरकारकडून शिकावं, महिलांना सपोर्ट करणं आणि महिलांवर हे विकास भरपूर.
हं, हं, हं. बर. हं,
आणि तसं फक्त महिला महिला असं पण नाही आहे की तरुण वर्गासाठी पण केलेत, वयोश्री योजना वयस्कर ह्यांच्यासाठी पण केल्यात ना, वृद्ध लोकांसाठी पण केलेल्या आहेत.
हं. बर. बर.
त्याच्यामुळे एकाच विकासावर नाही, सगळेच विकास ह्या महाविकास आघाडीने केलेले आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्व माता भगिनी, पूर्ण तरुण पिढी आणि वृद्ध लोक पण आम्ही सगळेजण सावंत साहेबाच्या, शिंदे साहेबाच्या पाठीमागं आहोत आणि आम्ही त्यांना बहुमताने विजय केलेला आहे. आणखीन त्यांना पुढं नामदार करायचं काम पण आम्ही करणार आहे.
बर. आधीच्या नेत्यांनी मग काय कामं केली नाही त्या तुमची आता तुम्ही?
काहीच कामं नाहीत केलेली, एकही काम त्यांनी केलेलंच नाही तर काय सांगायचं ना, केलंच नाही त्यांनी, ती तर चूक झाली ना, म्हणून आता आम्ही बदल घडवणार आहेत.
हां. बर. मग 15 वर्ष कसं काय निवडून दिलं? काम नाही बर. बर.
तिथं आम्ही सावंत साहेबच आम्ही विजय करणार आहेत आणि त्यांना ना आमदार आणि नामदार दोन्ही करणार आहेत.
बर. बर, ठीक. हंडोग्री या गावामध्ये आपण आलेलो आहे. या गावामध्ये जे इथले लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी आजपर्यंत काय काय कामं केली हे आपण जाणून घेण्याचा आज हंडोग्री गावामध्ये प्रयत्न करतोय. मला सांगा, तुमचं नाव काय आहे?
लक्ष्मण जगदळे.
काय काय विकास केला गावात?
रोडची कामं केलेत, वाटाची कामं शेतातली केलेत सावंतसाहेबानं.
हां.
हो, पाण्याचं काम केले, पाईपलाईन आली.
बर. हं,
बाकीची कामं तर चांगलीच आहे.
हं.
हो.
आधीच्या कोणी काय कामं नाही केली?
आधीची कामच माहिती नाही ती.
हं.
हो, त्यांनाच माहिती नाही, त्यांना केलीच नाही तर त्यांना माहिती कशी होत्याल गोरगरिबाला तरी काम?
आता बर.
काय त्यांचे विचाराबर त्यांना तरी कामं केलेत का म्हणून? काय कामच नाही ती ना.
हं,
हो, राहुलबाईचं कामच नाही कुठलं, कुठला निधीच नाही गावात आला आजपर्यंत तर काय.
हं. हां.
हो.
विकास झालाय म्हणा.
झालाय, चालूचा विकास तर चांगला आहे 2-2.5 वर्षात.
आता पुढचं काय अपेक्षा तुम्हाला, काय वाटते तुम्हाला?
अपेक्षित त्यांना दिलेच की आश्वासन कामाचं.
बर.
करतीलच की काम, आश्वासन दिले म्हणल्यावर काम होणारच की.
बर. तुमचं नाव काय?
भारत हौशीराव जगदाळे.
काय वाटते तुम्हाला बरं, आता निवडणूक लागली?
असला विकास कधी झालेलाच नाही. ह्या 5 वर्षाची झाला आहे ती मागच्या 15 वर्षात बी त्याच्या आधीच्या 10 वर्षात बी झालेला नाही. 25 वर्ष असला विकास झालेला नाही, ह्या 5 वर्षात झालेला आहे. म्हणजे अडीचच वर्षात झालेला आहे त्यांच्याकडे आल्यापासूनच इतका विकास. आणि त्या मागच्या 2.5 वर्षात बी विकास काय झालेला नव्हता. आणि आता जी विकास झाला आहे इथून मागं बी झालेला नाही. आणि मी म्हणतो आता सावंत साहेब आल्यावर अजून ह्याच्यापेक्षा 10 पटीने जास्त करतात.
आणखी?
हां, गावात रोडची कामं झाल्यात, पुन्हा अजून आमच्यात पाणी यायला लागले, नाही ती कामं झालेली आहे ती. आणि इथून मागचं आम्हाला सांगायला जर तुम्ही विचार तर कुठलं काय झालं नाही तर आम्ही काय सांगावं, काही झालं नाही. आता मशानभूमी किती झाली ही होती पण नव्हती, आता झाली 2.5 वर्षातच. आता चालू आहे काम सावंत साहेबांनी जी केलेली आम्हाला. आणि अजून इथून मोहरा बी आमचं अगं गाव आहे का, एकजुटीनं आम्ही सावंत साहेबाला मतदान करणार आहेत, एकजुटीनं. ही म्हणजे ही जी आमदार आहेत आता आहे ते, ही आम्हाला देव होऊन पावलेले आहेत. आम्हाला तरी एक असं वाटतं एक रामप्रभूच आमच्या ह्याला आलेलं इथं 3 तालुक्याला, म्हणजे इतकं आमचं त्यांच्यावर भरवसा आहे आणि त्यांच्यासारखं काम बी कोणी करणार नाही.
तुमचं नाव काय?
ईश्वर जगदाळे, हिवरा.
गाव?
हिवरा. हिवरा.
बर, कसं गावात काय विकास केला?
के हिवरा गावात एक 30-40 वर्षात असं कधीच काही आलं नव्हतं, परंतु सावंतसाहेब आल्यापासून जवळजवळ 70-80 लाख रुपये निधी दिलेला आहे. मसबा देवस्थानासाठी 10 लाख रुपये दिलेत, रस्त्यासाठी 18 लाख दिलेत, स्मशानभूमी दिली आहे. तरी आज की जर हे आमच्या महायुती सरकारच्या अगोदर उद्धव ठाकरेंनी जर असा गलत निर्णय घेतला नसता आणि साहेबाला एक 2-2.5 वर्ष एक सत्तेच्या बाजूला ठेवला नसतं तर आज साहेबाला प्रचार करायची सुद्धा वेळ आली नसती. ही जी काय त्यांना ती 2-2.5 वर्ष होतं त्या दिलेल्या आलेल्या संधीत त्यांनी सोनं केले. आज 1000-1,500 कोटी काय म्हणतात की कुठेही साधा आमदार होऊन जमत नाही. कारण आज आपण बघतो विलासराव देशमुख गेले लातूर, लातूरचं काय झालं, गोपीनाथ मुंडे आज तसं हे आमदार साहेब हे मोठ्या ते नेले जातात. कारण जर मुंबईहून निधी आणायचं म्हणलं तर स्वतःची किंमतच लागते तिथं. तर हे उद्धव ठाकरेंनी गलत निर्णय घेतल्यामुळे आज आम्हाला हे प्रचार यंत्रणेत समजा जावं लागतं मतदान. आणि खरोखरच पूर्ण वेळ जर 5 वर्ष साहेबाला भेटत असती तर हे गेल्या महिन्यात गेल्या वर्षातच समजा पाणी यायला असतं आणि आमचं हे सर्व शेतकरी सुजलाम सुफलाम झाला असता.
आता काय वाटतं, आता निवडणूक आली आहे, विकास तर तुम्ही सांगताय विकास, मग काय होईल निवडणुकीत, काय होईल?
हो, 100% विजय होणार आहे. हो, 100% विजय.
तुमच्या गावात विकास तर केला आता पुढचं आणखीन काय बाबा अपेक्षा काय तुम्हाला पुढची?
हो. काय अपेक्षा नाही, ते साहेब विषयच नाही की अपेक्षा तसं नाहीत ना, जे मानल आज कोणी त्यांच्यापाशी विरोधक नाही, काही नाही, किंवा जे जाईल कोणी सहज जायचे की गावातलं हे पुढारी आला पाहिजे, त्यांनी विचारलं पाहिजे, अजिबात नाही. विरोधक असू काय असू, की स्वतः साहेबापाशी जायचं, साहेबांना मागणी केली की 100% त्याचं कामच होतं आहे. आज शिक्षणाच्या माध्यमातून म्हणलं तर आज आमच्यातली मुलं अगर या बोंपरडावासीतले कुठलेही कॉलेजला त्यांच्या विद्यार्थ्याला ॲडमिशन घ्यायचं म्हणलं, तिथं फीसचा विषय काढला तर पहिलं ॲडमिशन देतात. हां, दवाखाना असू, दवाखान्याच्या बाबतीत सर्व शेतकरी पन्याला मदत करतात. की असं काही नाही की आज विलक्षण आहे की मर्यादित बी ते विलक्षण आहे म्हणून बी तसं बघत नाहीत ते, कारण विलक्षण नसताना दिवाळी समजा अगोदर बी आलेत, एक गोरगरिबापर्यंत व समजा कारखाना आहे, कारखान्याच्या माध्यमातून करून एक प्रत्येक लाभार्थ्याला कार्डधारकाला एक 5 किलो साखर मदत करतात. तर असं त्यांचा विकासासाठी म्हणजे एक विशेष काही नाही की उलटं त्यांनाही करण्यापेक्षा आज त्या माणसाची आम्हाला गरज आहे.
काय नाव तुमचं?
विलास लक्ष्मण जगदाळे.
गाव?
वंजारवाडी.
बरं, काय वाटतं आता निवडणूक लागली बरं?
तुम्ही बोला, मी सांगतो.
विकास काय केला गावात मला सांगा.
जे 25 वर्षामध्ये विकास झाला नाही ते 2.5-3 वर्षात विकास झाला आहे. झाड लागलेलं की मोठं होत नसते, 3 वर्ष 4 वर्ष लागत असतो. हे सुरुवात आहे फक्त. मला सगळे पुढारी सारखेच आहेत. जो विकास करतो माझा, मी पुढाऱ्याला विरोध करेल, विकासाला नाही.
महिला बोलण्यामुळे थांबले बरं.
पुढाऱ्याला माझा विरोध, विकासाला नाही. मग ते कुठल्याही पक्षाचा असताना. हो, 3 वर्षामध्ये विकास चांगला होत आला आहे. 3 वर्ष झालं झाड लावले, 5 वर्षानंतर फळ लागलंच की, बरोबर आहे की नाही? 70-80% झाला विकास, सुरुवात तर झाली, 70% 80% झाली, आता 30% राहिला होणारच.
आता पुढच्या
आता पुढचे मधले पुढे थोडे असते काय ते थोडे हे करतात, ते वेगळं वेगळं, पण देणार थोडं झाड एखादं मोठं असतं, सावली सगळ्याच मिळते की.
बरं, आता पुढच्या अपेक्षा काय आहे तुम्हाला?
सावंत साहेबाला निवडून आणायचं, त्यांनी विकास करावा, चांगला विकास केला त्यांच्या मागं. हो.
काय नाव आहे तुमचं मला सांगा?
परवा मारुती जगदाळे.
गाव?
वंजारवाडी.
वंजारवाडी. काय काय वाटते निवडणूक लागली बरं, नेमकं काय? तुमच्या गावात काय विकास केला मला सांगा आता.
निवडणूक लागली. सावंत साहेबाचा प्रथम मी आभार मानेन. आमच्या भागामध्ये अगोदर काही कारखाने वगैरे नव्हते, पण आम्ही कुर्डवाडीकडे जाऊन तिथून गाड्या घेऊन यायचो, 3-3 दिवस तिथं मुक्काम करायचो, उपाशी राहायचो. आमचे ऊस कधी कधी बांधावर टाकायचो. आता त्यांच्या माध्यमातून कारखान्याची उभारणी केली, आमच्या भागातला विकास होतोय, हे आम्हाला समाधानकारक वाटतंय, म्हणून आम्ही त्यांच्या मागे आहेत.
बरं, आता भविष्यामध्ये आता 15 वर्ष राहुल मोठे आमदार होते, मग त्यांनी काय तुमचं कामच नाही काय केलं?
त्यांना कारखान्याचं फक्त शेअर्स गोळा केलं आणि भांगारमध्ये सगळा कारखाना पाडून टाकला. कामं तर त्यांना काही करता आलं नाही. त्यांचं काका पुतणे कोण कोण होते ते त्यांना काही कारखान्याचं कामं केली नाहीत. आणि सावंतसाहेब आल्यानंतर एक आम्हाला एक प्रकारचं आशा उत्पन्न झाली शेतकऱ्यामध्ये किंवा आता आपण ऊस लावायला काय हरकत नाही आणि ऊसाला भाव चांगला मिळणार आहे, आपल्याकडं कारखाना आहेत, ह्या उद्देशानं आम्ही समाधानकारक आहोत शेतकऱ्याच्या माध्यमातून. आणि इथून पुढं आम्ही जे कामं मागतो ते आम्हाला विचारून आमच्याकडून कामं आमच्याकडून अपेक्षा आहे त्यांची, त्यांच्याकडून आम्हाला की त्यांना आमची कामं करावीत आणि ते करतील अशी आशा आहे, म्हणून आम्ही त्यांच्या मागे आहेत.